शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. अंबादास दानवे यांना महायुतीत सहभागी करून घेण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाचे प्रयत्न सुरू असल्याची देखील माहिती मिळते. अंबादास दानवे यांना महायुतीत घेऊन संभाजीनगर लोकसभेसाठी उभं करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिंदे गट आणि भाजपकडून सुरू असलेल्या प्रयत्नांना वैतागून अंबादास दानवे यांनी फोन बंद केले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. अंबादास दानवे यांनी फोन बंद करून भेटीगाठी सुरू केल्याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. ते म्हणत असतील येणार, मात्र मी सांगतो मी कुठेही जाणार नाही. मी उद्धव ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे, मात्र आपण शिंदे गट किंवा भाजपात जाणार नसल्याचं अंबादास दानवे यांनी स्पष्ट केलं. अंबादास दानवे यांनी म्हटलं की आज यादी जाहीर होईल, त्यात माझं नाव असणं आणि नसणं हे महत्त्वाचं नाही, ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम करेल, अशा शब्दात अंबादास दानवे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.